जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे तो म्हणजे आमच्या गौरीच्या डेकोरेशन निमित्त. आमच्या वाडीत कणसे आणि यादवांच्यात गणपती बसवत नाहीत, फक्त आमच्यात गौरी बसवतात. तर गौरीचं डेकोरेशन यंदा आम्ही अ, संप्रदाय वारकरी संप्रदाय निमित्त म्हणजे वारकरी संप्रदायाचं करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये डेकोरेशन बघा, गौरी कशा बसवतात ते बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर अ, करूया आपण डेकोरेशन. चला, डेकोरेशनसाठी हा पुष्टा घेतला आहे, ह्याच्यावर विठ्ठलाची मूर्ती काढायची. चला आता काढूया मूर्ती आपण. विठ्ठलाचा फोटो काढते बघा मम्मी. अर्धा तो फोटो काढणार, अर्धा मी काढणार. बस का? फायनली आमचा विठ्ठलाचा फोटो बनवून झालेला आहे. आता हे क्रॉप करायचा आणि चिकटवायचा. रात्रीच्या दीड वाजलेत तरी अजून आमचं काम झालं नाही. आता हे असंच ठेवून झोपणार, उद्या सकाळी उठून करतो.
निकिताने काढलंय. हे बघा.
हे डबं गव्हानं भरायचं, म्हणजे त्यात गौराईची बॉडीचा म्हणजे साचा जो असतो ना तो बसेल.
बस कर.
डेकोरेशन तर करायचं ठरवलंय, पण मला ह्याचं टेन्शन आलंय, सारखं इकडून तिकडून उड्या मारतंय या.
कटिंग करायचं कुठं आहे? अच्छा.
लांबडे बाबा तू तेवढं.
सगळं झालंय आता, तर आपण आता गौराईची बॉडी बसवून घेऊया, गौराईला सजवूया आता. चला,
चांगलं जमतंय की. तुटाक तुटाक ठेवा, मोहर सामान बसाय हो.
पलीकडे सारखं बघा, केवढा पडेल नको.
ठेवा.
गौराई आमच्या बसवून झालेत, पण आता थोड्या वेळाने मुखवटं पण बसवायचं त्यांना.
अरे आता मूर्ती तसं घेऊ नका.
अलीकडचा मोकळा दिसतोय, बांधा की बोलवलंय तुम्हाला.
हां.
काय काम असेल गौरीचं? का सविताला म्हणलं तुला चौपडा.
मला म्हणलं सविताला म्हणलं.
मला म्हणलं लावा इकडे, मी म्हणते गं
त्यांना.
तर मुखवटं वगैरे आत्ता बसवून झालेत, तर राहिलेले डेकोरेशन चला करूया आपण आता. गौरीची सजावट झाली आहे सगळी, तर कशी वाटते तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा मला.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी,
आज शेवटचा दिवस तो म्हणजे गौरी विसर्जनाचा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
हा, बोला की. हा?